नमस्कार. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दहावी बोर्ड परीक्षा दिलेले व दहावी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांनी दहावी बोर्ड परीक्षा पास झालेली आहे व जे विद्यार्थी आता अकरावी सायन्स, आर्ट किंवा कॉमर्समध्ये प्रवेश घेऊ इच्छितात, त्यांच्यासाठी या वर्षीपासून महाराष्ट्र शासनातर्फे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला अगोदर ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग ते रजिस्ट्रेशनची तारीख एकोणीसपासून सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाने कुठल्याही महाराष्ट्रातील कॉलेजमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. अगोदर काय होतं की प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही त्या कॉलेजचा फॉर्म भरायचो, पण आता महाराष्ट्र शासनाने तसं ठेवलं नाही. सगळ्या महाराष्ट्रातील कॉ कॉलेजेससाठी एकच फॉर्म भरायचा आहे अगोदर तुम्हाला, आणि ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरल्यानंतर मग तुम्हाला प्रत्येक महाविद्यालयाचा पसंती क्रमांक द्यायचा आहे. तुम्हाला ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्याच्या ऑप्शन फॉर्ममध्ये एक, दोन, तीन असे नंबर्स टाकायचे आहेत आणि त्याची मेरिट लिस्ट लागेल आणि तुमचा ज्या कॉलेजला नंबर लागेल त्या कॉलेजला जाऊन मग तुम्हाला मूळ कागदपत्र दाखल करून तुमचा प्रवेश कन्फर्म करायचा आहे. परंतु तुम्ही हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. हे रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही कॉलेजमध्ये आर्ट असो, कॉमर्स असो किंवा सायन्स असो याच्यामध्ये प्रवेश मिळणार नाही, कारण ही नवीन प्रक्रिया आहे, ही यावर्षीपासून सुरुवात झालेली प्रक्रिया आहे. त्यामुळं आमचं तुम्हाला एवढं सांगणं आहे की तुम्ही हे ऑनलाईन, मग हे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आम्ही निलंगा येथे श्री कोचिंग क्लासेस या ठिकाणी आपलं पांचाळ कॉलनीमध्ये क्लासेस आहेत, ऑफिस आहे. या ठिकाणी आम्ही सकाळी सात ते संध्याकाळी नऊपर्यंत तुम्ही विद्यार्थ्यांसाठी आम्ही विनामूल्य फॉर्म भरून देणार आहोत आणि त्यांना संपूर्ण प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मार्गदर्शन करणार आहोत. आमची एक टीम आहे, त्या टीमच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कुठली अडचण येणार नाही. पुढं तुम्हाला महाविद्यालयाचा पसंती क्रमांक टाकण्यासाठी कुठली अडचण येणार नाही आणि ज्या ज्या गोष्टी वारंवार येतील त्या गोष्टी आम्ही तुम्हाला फोनद्वारे, मेसेजद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत संपर्क करू.
तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला काही कागदपत्र, जी दहावीचा मार्क मेमो आहे जो ऑनलाईन पद्धतीनं काढलेला आहे तुम्ही, त्याची एक झेरॉक्स काढा. तुमचा mobile number, email I D, समजा तुमचा ईमेल I D नसेल तर आपण या ठिकाणी ईमेल I D तुमचा क्रिएट करू, तयार करू. आधार कार्ड सोबत घेऊन या. जर जे विद्यार्थी मागासवर्गीय असतील, S C, S T, N T, O B C, S B C, तर त्यांनी जातीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. समजा जर नसेल तर तुमच्या पालकाचं, वडिलाचं जरी जातीचं प्रमाणपत्र असेल तरी चालेल. ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी गव्हर्नमेंट शासनाला, महाराष्ट्र शासनाला ऑनलाईन पद्धतीनं शंभर रुपये भरायचे आहेत. शंभर रुपये फीस ठेवलेली आहे गव्हर्नमेंटनं, ते तुमच्या मोबाईलमधून गुगल पेद्वारे भरली जाईल. तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी अजून एकदा कागदपत्राची यादी सांगतो ऐका. दहावीचा मार्क मेमो ऑनलाईन पद्धतीने मिळालेला, तुमचा महत्त्वाचा मोबाईल नंबर तुमचा असेल, वडिलाचा असेल, ईमेल I D असेल चांगली गोष्ट आहे, नसेल तर आम्ही त्या काढून देऊ. आधार कार्ड, जे विद्यार्थी मागासवर्गीय आहे त्यांचं जातीचं प्रमाणपत्र, स्वतःचं नसेल तर वडिलाचं चालेल. ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी गव्हर्नमेंटनं एक शंभर रुपये फीस ठेवलेली आहे, ती तुमच्या मोबाईलमधून गुगल पेद्वारे भरली जाईल. पासपोर्ट साईज फोटो लागेल. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दहावी बोर्ड परीक्षा पास झालेली आहे त्यांनी गांभीर्यपूर्वक लक्षात ठेवा की हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. याच्याशिवाय तुम्हाला कुठल्याही कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार नाही. त्यासाठी परत एकदा तुम्हाला विनंती आहे आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांची आणि पालकांची सोय व्हावी म्हणून आम्ही निलंगा येथे तरंगे सरांचे श्री कोचिंग क्लासेस पांचाळ कॉलनीमध्ये आहेत. या ठिकाणी ऑफिसमध्ये एक आम्ही टीम तयार केलेली आहे. ती टीम तुम्हाला सकाळी सात ते संध्याकाळी नऊ पर्यंत तुम्ही केव्हाही आलात तर तुम्हाला तो फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आम्ही विनामूल्य भरून देऊ आणि योग्य असं मार्गदर्शन करू. कारण फक्त फॉर्म भरला म्हणून नाही चालेल, पुन्हा तुमची मेरिट लिस्ट चेक करावी लागेल, तुम्हाला परत ऑप्शन फॉर्म टाकावं लागतील, तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा त्या कॉलेजचं योग्य असा पसंती क्रमांक द्यावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन आम्ही करू. तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा किंवा जर तुम्ही हे फेसबुकवर ॲड बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप असं बटन आहे, या बटनला क्लिक करा. तुमचं पूर्ण नाव, तुम्हाला कुठं प्रवेश घ्यायचा आहे ते व्हॉट्सअपला टाका. आमची टीम तुम्हाला कॉल करेल, तुम्हाला या ठिकाणी बोलवून घेईल, कागदपत्रासह तुमचा फॉर्म एकदम चांगल्या पद्धतीनं अचूक असा भरून देईल आणि पुढेही तुमचा प्रवेश कन्फर्म होईपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन करेल. माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा nine six two three double one two triple one या नंबरवर कॉल करा, साधा मेसेज करा किंवा व्हॉट्सअप करा. आमच्या टीममधील एक्सपर्ट तुम्हाला संपर्क करतील आणि प्रवेशाचं संपूर्ण असं योग्य असं मार्गदर्शन करतील. ओके.